हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण वर्तुळाचे गुणधर्म पाहत आहोत. आता या ठिकाणी एक आकृती काढलेली आहे आणि वरती पहा, एकाच वर्तुळखंडातील कोन एकरूप असतात. आता पहा काय आहे गुणधर्म, तो समजून देऊ घेऊया आपण, बरोबर. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की एकाच वर्तुळखंडातील कोन एकरूप असतात. पहा कसं आहे, या ठिकाणी ए एल बी असा वर्तुळखंड वाचला. एखादा म्हणला ए एम बी मी वाचेल, बरोबर आहे. ए एन बी वाचेल, बरोबर आहे. की या विशाल वर्तुळ कंसाने, या, या ठिकाणी जो कंस आहे विशाल वर्तुळ कंस ए एल बी असेल, ए एम बी असेल किंवा ए एन बी असेल, या तीनही कंस एकच आहेत. आपण नावं जरी वेगळी वेगळी घेतली तर या तिघांनी आंतरलिखित केलेले कोन पहा. एकाच वर्तुळखंडातील हा जो क-, वर्तुळखंड आहे विशाल वर्तुळखंड, या विशाल वर्तुळखंडातील सगळे कोन एकरूप असतात. आता कंस ए एल बी याचे अंत्यबिंदू कोणते? बिंदू ए आणि बिंदू बी हे अंत्यबिंदू. अंत्यबिंदू म्हणजे शेवटचे बिंदू. आणि या कंसावरती एल हा बिंदू आहे आणि या कंसाने तयार झालेला कोणता अँगल आहे? या कंसाने तयार झालेला अँगल आहे अँगल ए एल बी. हा आंतरलिखित कोन आहे. हा कसला कोन आहे? कंस ए एल बी ने आंतरलिखित केलेला आंतरलिखित केलेला कोन आहे. आता हे सगळेच आंतरलिखित आहे. कंस ए एम बी याने आंतरलिखित केलेला कोणता अँगल आहे? अँगल ए एम एन हा देखील कंस ए एम बी चा आंतरलिखित कोन आहे. तर कंस ए एन बी ने आंतरलिखित केलेला ए एन बी हा आंतरलिखित केलेला कोन आहे. मग विशाल वर्तुळ कंस जो आहे ए एल बी किंवा ए एम बी किंवा ए एन बी या तीनही वर विशाल वर्तुळ कंसाने जे तयार झालेले कोन आहेत आंतरलिखित कोन ए एल बी असेल, ए एम एन असेल किंवा अँगल ए एन बी असेल, हे तीनही कोन एकरूप असणार आहे, एकरूप असणार आहे. आता उदाहरणार्थ हा जर कंस आपण, हा विशाल वर्तुळ कंस जर आपण मानला की तो दोनशे तीस अंशाचा आहे विशाल वर्तुळ कंस, तर आंतरलिखित कोनांची मापं किती होतील? दोनशे तीसच्या निम्मे एकशे पंधरा अंशाची. म्हणजे आपल्याला जर आपण मानला तर आता याच्या समोर पहा थोडासा इथे तीनशे साठ, तीनशे साठ म्हणजे हा समोरचा येणार एकशे पन्नासचा आणि याच्या निम्मा पंच्याहत्तरचा येतो तो. आपल्याला याच्यावरून नाही, हा नियम नाही, थोडंसं आपले गल्लत झाली. पहा की या ठिकाणी विशाल वर्तुळ कंस जेवढा मापाचा आहे, आंतरलिखित कोन दोनशे तीस एकशे तीसचा येतो, हा एकशे तीसचा आणि त्याच्या समोरचा येणार आहे पासष्ट अंशाचा, बरोबर आहे पासष्ट अंशाचा. तर हा दोनशे तीस अंशाचा असेल तर याच्या समोरचा तीनशे साठ वजा दोनशे तीस केलं तर याच्या समोरचा जो येणार आहे आंतरखंडित, याला काय म्हणतो आपण आंतरखंडित कंस, जो आंतरखंडित कंस आहे तो एकशे तीस अंशाचा येणार आहे. आंतरखंडित कोन एकशे तीस अंशाचा येणार आहे. मग आंतरखंडित कोनाचं माप एकशे तीस अंशाचं असेल तर यामधील आंतरलिखित कोनांची मापं किती येतील? आंतरलिखित कोनाची मापं एकशे तीसच्या निम्मे पासष्ट अंशाचं, म्हणजे अँगल ए एल बी पासष्ट अंशाचा असेल, angle A M B A M B या ठिकाणी आपलं ए एम बी पाहिजे, हा देखील पासष्ट अंशाचा असणार आहे, आणि अँगल ए एन बी हा देखील पासष्ट अंशाचा असणार. म्हणजे हे लक्षात घ्या, आंतरलिखित कोन जो आहे चालेल, आंतरलिखित जो कोन आहे तो कोनाचं माप आंतरखंडित कोना आंतरखंडित कंसाच्या निम्मे असतं. एकशे तीस अंशाचा दोनशे तीसचा विशाल कंस आहे, म्हणजे आंतरखंडित कंस तीनशे साठ मधनं एकशे तीस वजा केले तर दोनशे तीनशे साठ मधनं दोनशे तीस वजा केले तर एकशे तीस अंशाचा आपल्याला आंतरखंडित कंस आला, आणि आंतरखंडित कंस एकशे तीसचा असेल तर आंतरखंडित कोनाचं माप म्हणजे परिघीय कोनाचं माप हे पासष्ट अंशाचं येणार आहे. म्हणजे या गोष्टी लक्षात घ्या.
आणि हे कसं काढतो आपण? विशाल वर्तुळ कंस हे आपण म्हणलं, पण आपण माप काढताना आंतरखंडित कंसावरूनच काढत असतो. मग आंतरखंडित कंस कितीचा आहे? विशाल वर्तुळ कंस दोनशे तीसचा आहे. मग तीनशे साठमधनं दोनशे तीस वजा केले, एकशे तीस अंशाचा आंतरखंडित कंस आला. आणि आंतरखंडित कंसाचे निम्मे माप हे आंतरखंडित हे परिघीय कोणाचं असतं किंवा आंतरलिखित कोणाचं असतं. म्हणजे सोप्या भाषेमध्ये आता या ठिकाणी जर वेगळा नियम आपण लावला, वेगळा नियम जर आपण लावला तर वेगळ्या नियमामध्ये तेच येणार आहे. या ठिकाणी काय होतं पहा, वेगळा नियम कशा पद्धतीने लावतो आपण. आपण विशाल वर्तुळ कंसावरून आपण काढतो लघु वर्तुळ कंस. विशाल वर्तुळ कंस जर दोनशे तीस अंशाचा असेल तर लघु वर्तुळ कंस कितीचा येतो हे आपण पाहतो. आणि मग विशाल वर्तुळ कंसावरनं विशाल वर्तुळ कंस दोनशे तीसचा आहे, मग तीनशे साठमधनं दोनशे तीस वजा केले एकशे तीस अंशाचा लघु वर्तुळ कंस येणार आहे. आणि लघु वर्तुळ कंस जो आहे किंवा आंतरखंडित कंस आहे त्याच्या निम्मे माप हे आंतरलिखित कोनाचे असते. हा नियम झाला. या नियमाचाच या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि हेच फक्त थोडंसं वेगळ्या भाषेत सांगितलेलं आहे की एकाच वर्तुळखंडातील कोन एकरूप असतात. हा जो विशाल वर्तुळखंड आहे, हा विशाल वर्तुळखंड पुन्हा मी दाखवतो, हा विशाल वर्तुळखंड आहे, यात तयार होणारे सगळे कोन, सगळे आंतरलिखित कोन हे एकरूप असणार आहे. आणि दुसऱ्या वेगळ्या नियमानुसार पाहिलं तर या तीनही कोनांनी अँगल ए एल बी असेल. आता इथं कंसच्या ऐवजी मी काय करतो, तिथं अँगल म्हणतो. पहा, दोन नियमांनी तुम्हाला सांगतोय की दोन नियम कसे आहेत. Angle A L B, angle A M B आणि अँगल ए एन बी या तीनही अंग अँगलनी आंतरखंडित केलेला कंस कोणता आहे या तीनही. आता इथं नाव द्यावं लागेल आपल्याला ए, आता इथं मी वाय देतो नाव, ए वाय. या तिन्ही, हा जो समोरचा आहे त्याला वेगळा कलर वापरतो, हा जो समोरचा आहे हा खंडित केलेला, जे या तीनही कंसांनी, या तीनही कोनांनी, को-, कंसांनी नाही कोनांनी आंतरखंडित केलेला, आंतरखंडित, आंतरखंडित कंस कोणता आहे, ए वाय बी. आणि हा ए वाय बी याचं माप जेवढं असेल त्याच्या निम्म आंतरलिखित कोनाचं असतं किंवा साध्या सोप्या भाषेत परिघीय कोनाचं असतं. केंद्रीय कोन आणि परिघीय कोन लगेच लक्षात येतो. केंद्रात तयार होणारा केंद्रीय कोन, परिघावर तयार होणारा परिघीय कोन. आपण साध्या सोप्या त्याला आंतरलिखित कोन म्हणतो. ओके, तर ए वाय बी हा जो कंस आहे, आता दोनशे तीस अंशाचा जर हा व विशाल वर्तुळ कंस असेल तर तीनशे साठ यामधून दोनशे तीस वजा केले तर एकशे तीस अंशाचा हा जो समोरचा आंतरखंडित कंस असणार आहे आणि एकशे तीसच्या निम्मे हे तीनही कोनांचं माप येणार आहे. म्हणून अँगल ए एल बी याचं माप पासष्ट अंश आहे, अँगल ए एम बी याचं माप पासष्ट अंश आहे आणि अँगल ए एन बी याचंही माप पासष्ट अंशाचं. आलं का लक्षात? ओके, चला आपण पुढील भागाकडे वळू. पुढील आपल्याला घटक आहे या ठिकाणी एकाच याच्यावरती दोन्ही घटक घेतलेले आहे. आता या ठिकाणी काय नियम लिहिलेला आहे पहा, अर्धवर्तुळ खंड. आता अर्धवर्तुळ कशाला म्हणायचं, तर अर्धवर्तुळ म्हणतात की वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या सर्वात मोठ्या जीवेला. आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी जीवा यालाच आपण व्यास म्हणतो. असं त्यापेक्षा या व्यासापेक्षा मोठी जीवा आपल्याला वर्तुळ केंद्रातून जाणारी किंवा वर्तुळ केंद्राच्या बाहेरून जाणारी काढता येत नाही. सर्वात मोठी वर्तुळातली जीवा असते ती व्यास असते आणि ती वर्तुळ केंद्रातून जाणारी असते. आता या ठिकाणी पहा, खाली आपल्याला जी दुसरी आकृती दिलेली आहे या दुसऱ्या आकृतीमध्ये हे दाखवलेलं आहे. काय दाखवलेलं आहे की या ठिकाणी अर्धवर्तुळ आहे. पहा, अर्धवर्तुळ खंड व्यासामुळे तयार झालेल्या दोन वर्तुळखंडांना अर्धवर्तुळखंड असे म्हणतात. ही व्यास आहे या ठिकाणी ए ओ बी, व्यास ए बी यांनी काय केले, वर्तुळाचे दोन समान भाग केले. म्हणजे या ठिकाणी वरचा हा एक भाग आहे आणि खाली हा एक भाग आहे. आता हे तीनही भाग म्हणजे वर्तुळाचे जे झालेले दोन भाग आहेत हे अर्धवर्तुळ आहेत. आता वरचाच नियम आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. आपण वरती नियम काय वापरला आहे की नियम आपला आहे वर्तुळ वा या ठिकाणी नियम दिलेला आहे लिहून, पहा, नियम काय दिलेला आहे आपण या ठिकाणी? नियम दे- एकाच वर्तुळखंडातील कोन एकरूप असतात आणि त्याच ठिकाणी त्याच्यामध्येच आपण पाहणार आहे व्यासामुळे तयार झालेले दोन वर्तुळखंड, अ, जे अर्धवर्तुळ असं म्हणतो आणि यांनी आंतरलिखित केलेले कोन देखील एकरूप असणार आहे. आता या ठिकाणी समजून घेऊया आपण. या ठिकाणी जो दिलेला आहे वर्तुळखंड जे दोन तयार झालेत, अर्धवर्तुळ तयार झालेत. आता वर संपूर्ण वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं. संपूर्ण वर्तुळ जर तीनशे साठ अंशाचं जर असेल तर त्यातनं अर्धवर्तुळ कितीचं असणार आहे? एकशे ऐंशी अंशाचं. म्हणजे हे अर्धवर्तुळ जर एकशे ऐंशी अंशाचं असेल, वरचं पहा, हे एकशे ऐंशी अंशाचं असेल तर त्याने आंतरलिखित केलेला कोन कोणता आहे पहा, ए एम बी. म्हणजे ए एम बी हा जो कोन आहे हा कोन कंस ए एम बी, हा कंस ए एम बी या कंसाने आंतरलिखित केलेला आहे, आंतरलिखित केलेला आहे. आता दुसऱ्या भाषेमध्ये समजून घेऊ की जर कंस ए एम बी एकशे ऐंशी अंशाचा असेल तर त्याच्या समोरील राहिलेला कंस कितीचा असेल? संपूर्ण वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं, त्यातनं आंतरलिखित केलेला कंस एकशे ऐंशीचा, तो वजा केला तर समोरचा आंतरखंडित कंस कितीचा येणार आहे? एकशे ऐंशी अंशाचा. आणि मग आणि एकशे ऐंशी अंशाचा आंतरखंडित कंस असेल तर त्याने परिघीय कोन कितीचा तयार होणार आहे किंवा त्याने तयार केलेला परिघीय कोन म्हणजे A M B, angle A M B हा एकशे ऐंशीच्या निम्मे, एकशे ऐंशी भागिले दोन केलं तर नव्वद अंशाचा असणार आहे. म्हणजे अँगल ए एम बी नव्वद अंशाचा का, तर त्याच्या समोरचा जो कंस आहे ए एन बी, तर या ठिकाणी थोडंसं फोटो काढताना हे खालचं गेलेलं आहे, तर खालचा समोरचा जो A M A N B या कंसाने हा कंस आंतरखंडित केलेला आहे. कुणी केलेला आहे? तर अँगल ए एम बीने. अँगल ए एम बीने त्याच्या समोरचा कंस A N B, A N B हा कंस angle A M B, A M बीने आंतरखंडित केलेला आहे. हा कंस आहे ए एन बी आणि त्याने खंडित केलेला आहे ए एन ए एम बी. आता आंतरखंडित जो कंस आहे ए एन बी, त्याचं माप आहे एकशे ऐंशी आणि मग आंतरखंडित कंसाच्या निम्मे माप आंतरलिखित कोनाचे असते. मग एकशे ऐंशी भागिले दोन केलं तरी नव्वद अंशाचं येणार आहे. म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये अर्धवर्तुळातला अर्धवर्तुळ हे एकशे ऐंशी अंशाचं असतं, त्यामुळे अर्धवर्तुळात तयार झालेला या ठिकाणी जर आपण असं काढला तरी तो नव्वद अंशाचाच असेल. या ठिकाणी जरी काढला नव्वद अंशाचाच असेल. जर आपण या ठिकाणी काढला नव्वद अंशाचाच असेल. या ठिकाणी काढला हाही नव्वद अंशाचाच असेल. का? तर समोर जे आहे आंतरखंडित केलेलं ते अर्धवर्तुळ आहे. अर्धवर्तुळ एकशे ऐंशी अंशाचं असतं. अर्धवर्तुळ एकशे ऐंशी अंशाचं असेल, त्यामुळे आंतरखंडित केलेला क कोन एकशे ऐंशीच्या निम्मे नव्वद अंशाचाच असणार आहे. त्यामुळे याच्यावरून नियम तुमचा तयार होतोय, तो कायमस्वरूपी लक्षात ठेवायचा. अर्धवर्तुळातील सर्व कोन हे नव्वद अंशाचे असतात. आता समोरचं आपण हे बघितले ए एम बी, या ठिकाणी वेगळी वेगळी नावं दिली. याला पी दिलं, याला क्यू दिलं, याला आर दिलं, या ठिकाणी एस दिलं. तर ए पी बी नव्वदचा, ए क्यू बी नव्वदचा, ए आर बी नव्वदचा, ए एम बी नव्वदचा, ए एस बी नव्वदचा. म्हणजे सर्वच्या सर्व कोन कसे तयार झाले अर्धवर्तुळातले? नव्वद अंशाचेच झाले. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नियम म्हणता येईल का की अर्धवर्तुळातील सर्व कोन हे नव्वद अंशाचेच असतात. हा एक त्रिकोणाचा वर्तुळाचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. याच्यावरती आधारितच आपल्याला बरेचसे प्रश्न असतात. आता आपण वरचा पाहिला, मग तसा खाली खाली इथं नाव जर असेल आपल्याला हा अँगल ए एन बी, हा अँगल ए एन बी हा कितीचा असेल? तोच नियम आहे. या हा ए एन बी हा जो अँगल आहे तो कुणाचा आंतरलिखित आहे? कंस ए एन बीचा आंतरलिखित आहे. आणि आंतरखंडित कुणाचा आहे? कंस ए एम बीला त्याने आंतरखंडित केलेला आहे. ए एम बीला आंतरखंडित केलेलं आहे. मग कंस ए एम बी हा कितीचा आहे? कारण हे अर्धवर्तुळ आहे एकशे ऐंशीचं आहे, मग तीनशे साठचं संपूर्ण वर्तुळ असतं. तीनशे साठमधनं राहिलेले हे वरचा कंस ए एम बी.
हा वजा केला, हा कंस जो आहे ए एन बी तो एकशे ऐंशीचा वजा केला तर आंतरखंडित कंस कितीचा येणार आहे? एकशे ऐंशीचा. मग जर आंतरखंडित कंस एकशे ऐंशीचा असेल तर परिघीय कोन कितीचा येणार आहे? एकशे ऐंशी भागिले दोन म्हणजे नव्वद अंशाचा येणार आहे. जे या ठिकाणचा नियम हा लक्षात ठेवा की अर्धवर्तुळामध्ये तयार झालेले सगळे कोन हे काटकोन असतात, नव्वद अंशाचे असतात. मग वर्तुळखंड ए एम बी असेल किंवा खालील वर्तुळखंड ए एन बी असेल, अर्धवर्तुळ म्हणजे दोन्ही अर्धवर्तुळ एकशे ऐंशी ऐंशी एकशे ऐंशीचीच आहेत, त्यामुळं वर्तुळखंड ए एम बी असेल किंवा अँगल ए एन बी असेल, या अर्धवर्तुळाच्या क्षेत्रामध्ये तयार झालेले सगळेच्या सगळे कोन हे नव्वद अंशाचे असतात. त्यामुळंच या ठिकाणी पहा की या ठिकाणी जे म्हणलेलं आहे अँगल ए एम बी हा नव्वद अंशाचा आहे आणि अँगल ए एन बी हा देखील नव्वद अंशाचा आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढे.